चला मंडळी, मी आता आज आहे ना तुम्हाला खणाच्या साडीपासून गोधडी कशी शिवली दाखवते आहे. नेहमी खणाच्या साडीचे कसे ड्रेस शिवतात, खणाची साडी असते किंवा खणाची ब्लाऊज असतात. आज मी तुम्हाला खणाच्या साडीपासून गोधडी कशी शिवते हे दाखवणार आहे. चला मग हे तुम्हाला दाखवते. बघा, ही खणाची साडी आहे. बघा, पाहू शकता आपण, ही खणाची साडी मी जॉईन करून घेतलेली आहे. आणि हे दुसरी ती वरून लावायचे, हे खालून लावायचे. मेहंदी कलर बांधणीची साडी ही, ते पण जॉईन करून घेतलेले आहे. आणि हे सगळ्या साड्या आतमध्ये टाकायच्या आहेत. दोन साड्या त्या, 3-4 बेडशीट आहेत कॉटनचे. आणि ही एक साडी आहे, त्याची मी लेस काढून घेत आहे. लेस काढली ना म्हणजे कोणीकडे जाड पातळ वगैरे अजिबात होत नाही आणि पूर्ण प्लेन सगळीकडून साडी एक गोदडीने एकदम मस्त होती. आणि फॉल पण काढून घ्यायचा, तुम्हाला काढायचं असलं तुम्ही काढू शकता, नाही काढला तरी नाही काढू, पण फॉल काढला ना प्लेन एकदम साडी राहते. आणि ही पण दुसरी साडी आहे. दोन साड्या आणि 4 बेडशीटाची गोदडी आहे, पाहू शकता आपण. ह्याची पण लेस काढून घ्यायची. त्याला काय झालं होतं माहिती आहे, लेस निघता निघत नव्हती, कारण हे मशीनवरती टिपा मारलेल्या होत्या त्या ताईने, फाडायला जास्त कठीण जात होतं. पाहू शकता आपण, हे असे ओढून काढावं लागत होते मग लेस. आणि फाटायचं पण ते जरा फाटली थोडी साडी ती. बघा किती काढताना कठीण जातात, कारण मशीनवरती टिपा मारले की नंतर. म्हणजे ओरिजिनल आपली नुसती हे सिंगल टिप असते ना, ती पटकन लेस निघून जाते, पण मशीनवरच्या टिपा ना निघतच नाहीत, काढायला लय कठीण जातात. पाहू शकता आपण कसं हे लेस काढलेले आहे. अशा प्रकारे ना लेस काढून घेतलेली आहे पूर्ण साडीची, पूर्ण वडून वडून लेस काढली, एकदम ताकद लावून लेस काढावी लागली. झाली आता ही पण दुसरी साडी तशीच. आणि ही मी गोटसाठी थोडी वापरलेली साडी आहे. आणि ह्याची पण लेस मी काढून घेतली. ही पण ह्याच्यावरती टिपा मारलेल्याच होत्या, शक्यतो त्या ताईने ना सगळ्या लेसवरती टिपा मारलेले होत्या, त्यामुळे निघत नव्हते. सुरुवातीला उघडले ना निघत नव्हते. बघा पाहू शकता आपण कशी ताकद लावून ओढावं लागतात लेस काढायची म्हणलं की.
झाला.
चला आता अशा प्रकारे सगळ्यांचे आपण लेस काढून झाले साड्यांची. एवढे आहेत एवढे कपडे टाकायचे आहेत आतमध्ये. चला दाखवते तुम्हाला. बघू शकता आपण आता मी साडी जॉईन करून घेतलेली आहे. खाली बांधणीची साडी हातरायची आहे आणि चार कोपऱ्याला चार विटा मांडून घ्यायच्या आहेत आणि प्लेन करून घ्यायचं आहे. एकही गुढी आली नाही पाहिजे. आणि अगदी सोपी ही माझा असा छोटासा बिझनेस आहे. मी अशा मस्त मस्त गोधड्या तुम्हाला दाखवते. टाकून कपडे देणे, हे कपडे म्हणजे फाटलेलेच कपडे ते टाकून देण्याऐवजी तुम्ही असे मस्त गोधडी शिवू शकता. आणि हे पूर्ण प्लेन करून घेतलेले आहे चार विटा मांडून आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे ज्याने फरशीला ते साडी चिटकते. आणि मग आपण जेव्हा दुसरे कपडे हातरतो ना ते अजिबात गोळा होत नाही. आणि त्याला वरची अशी कपडे आपण हातरून घ्यायचं. आणि कुठेही हातरताना मात्र काळजी घ्यायची आपण की कुठेही आपल्याला चून आली नाही पाहिजे, गुण आले पाहिजे, कुठेही जाड नसली पाहिजे. तशाच प्रकारे मी सगळ्या अशा बेडशीट आहे ते हे पूर्ण खालून बेडशीट आहे ना हातरून घेतलेत आणि सगळे टाकून दिले बेडशीट आहेत. असा मस्तपैकी आपण दणकट असे गोधडी शिवू शकता, टाकून नाही देते बेडशीटाचं. पाहू शकता आपण अशी मस्त अशी मी गोधडी भरलेली आहे. तुम्ही पण असा घरी मस्तपैकी असा बिझनेस करू शकता. आता हे दोन्हीकडे मी टाकलेले आहे, थोडी उंचीला कमी इकडं पडत होतं म्हणून मी हे फोल्ड करून बेडशीट टाकलेलं आहे. आणि साईडचे जे गोंडे असतात ना ते कट करून घ्यायचं. माझा असा एक प्रॉब्लेम झाला, मी कट केलं नव्हतं आणि मशीनचं पूर्ण माझी खालची जी पट्टी असते ना ते पूर्ण तुटली होते, त्यामुळे ते गोंडे कट करून घ्यायचे. आणि असे मी डबल करून फोल्ड केलेले आहे, कारण आपले तेवढी मापात होते ना तेवढेच मी घेतलेलं आहे. पाहू शकता ही 2.5 मीटरची साडी, 2.5 मीटरच्या मापाने मी थोडंसं साईडला एक्स्ट्रा ठेवलेले मार्जिन, कारण कट करण्यात जातो. आणि 2.5 मीटरच्या साडीची गोधडी आहे. ह्याच्यावरनं परत नंतर प्लेन अजून हातरून घेतलेलं आहे बेडशीटच. ज्या साईडने कोपरा शिल्लक होता त्या साईडने परत हातरून घ्यायचं आहे. आणि कुणीकडे जाड पातळ वगैरे येते त्याच्याकडे जिथं पातळ असेल तिथं डबल फोल्ड करू शकता, म्हणजे डबल गोधडी साडी हातरायची. आता हे साड्याच आहे त्या सर्व. आता हा पदर होता पहिल्या गोधडीचा शिल्लक राहिलेला, ज्या साईडने आता कोपरा शिल्लक राहिला होता त्या कोपऱ्यामध्ये मी डबल फोल्ड करून टाकलेला आहे, कारण जाड पातळ वगैरे अजिबात झालं नाही पाहिजे.
आणि ते मी कट करून घेणार आहे, कारण कट करून घेतलं ना असं गोळा ना जसं आपण शिवत येईल तसं नाही तसं ते घोळ येत नाही, त्यामुळे कट करून घ्यायचं आणि सगळे सुट्टे सुट्टे कपडे टाकायचे, म्हणजे गोधडीची फिनिशिंग एक नंबर येते. आता मी साडी टाकणार आहे. हे पहिल्यातनं शिल्लक राहिलेले कपडे येतं. मी काही साडीचा फॉल नाही काढला, ते साडीचा जे फॉल होता ना, आणि मुलगा आलेला आहे मदत करू लागतोय, काहीतरी आणून टाकली पिशवी समोर. आणि पूर्ण अशी प्लेन करून घ्यायचे. तशाच प्रकारे मी साडीही घेतलेली आहे आणि गडी करून घ्यायची साडी, डबल करून घ्यायची साडी. मी अशा छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, तुम्ही त्या टिप्स फॉलो करा आणि मस्तपैकी अशी गोधडी शिवू शकता. फक्त छोट्या टिप्स काय असतात म्हणजे साडीचे लेस वगैरे पूर्ण काढून टाकायचे, आतून कपडा वगैरे टाकताना असा घडी कपडा आला नाही पाहिजे, सुट्टे सुट्टे त्याचे भाग पाहिजेत. जसं आपण ते शिवत येईल तर तसं तसं मग ते गुढी वगैरे चून पडत नाही ते गाडे गोधडीला. आणि जेवढं आपण गोधडीचं माप घेतो थोडं जास्त एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं शिलाईसाठी. जसं ब्लाऊजला ड्रेसला आपण कसं मार्जिन घेण्यासाठी 2-2 3-3 इंच एक्स्ट्रा घेतो तसं आपण गोधडीला पण घ्यायचं. अशाच प्रकारे मी दुसरी पण साडी हातरून घेतलेली आहे, फोल्ड करून हातरून घेतलेली आहे. आता शिल्लक राहिलेला होता एक्स्ट्रा पदर, म्हणजे त्या दुसऱ्या साडीतलंच अर्धी साईड शिल्लक राहिले ती पण मी आतमध्ये टाकलेला आहे. आणि छोटे छोटे हे शिल्लक राहिलेले पण आपण असे टाकू शकता आतमध्ये. टाकताना मात्र कुठं जाड कुठं पातळ ते बघायचं, नाहीतर जिथं जाड आणि तिथं परत डबल टाकलं की मग ते जाड अजून होते नाही, मग एकीकडून साईडने पातळ गोधडी राहते.
आता ही साडी फोल्ड केलेली आहे मी आणि कट करून घेणार आहे, कारण मी साईडला ह्या साडी ऑरेंज कलरचं होतं त्यामुळं गोट मारायला मी ठेवणार आहे त्यातली अर्धी, कारण ऑरेंज कलरचं असल्यामुळे साडी गोधडीला गोट उठून दिसेल म्हणून मी त्यातलीच अर्धी शिल्लक ठेवलेली आहे. शक्यतो मी साडीचाच गोट मारते आणि असे फोल्ड करून घेतलेले आहे, पाहू शकता आपण. बघा मी जेवढे कपडा हातरलेत ना अजिबात घडी वगैरे चून अजिबात आलेली नाही, एकदम प्लेन कपडे मी हातरून घेतलेले आहेत. म्हणजे एक्स्ट्रा होतं ना जे आपण माप घेतलेलं आहे गोधडीचं ते एक्स्ट्रा आलेली साडी जास्त असते ना ती कट करून घ्यायची. बघा अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे ते. आणि ते शिल्लक राहिलं कट केलेलं असतं ना परत मी त्याच्यावरतीच टाकलेलं आहे, पाहू शकता आपण असं. कुणीकडे जाड कुणीकडे पातळ मी बघितलेलं आहे, जिथं पातळ दिसते तिथं मी हे टाकलेलं आहे एक्स्ट्रा राहिलेलं कपडा. आता खणाची साडी घेतलेली आहे आणि आता हे खणाची साडीवरून टाकणार आहे. जेवढं माप एक्स्ट्रा आहे तेवढं मी कट करणार आहे, कारण त्यांना दीड पट्टीची साड्या गोदडी शिवायची होती म्हणून ते एक्स्ट्रा राहिलेलं माप केलेलं आहे आणि कट करून घेणार आहे. अशा प्रकारे मी कट केलेलं आहे आणि मधनं अशी टीप मारून घेतलेली आहे, पाहू शकता. आता मी आहे ना चार विटा मांडू त्याच्यावरती ना असं अशा प्रकारे प्लेन करून घेतलेलं आहे. शक्यतो साडी कट करताना गोदडीपेक्षा थोडं एक्स्ट्राच मार्जिन ठेवत जावा साडीचं. आता माझं बहुतेक वेळा असं झालं की मी ज्यावेळेस कट केलं ना ते गोदडी असायची मोठी आणि साडी पडायची कमी, परत नंतर त्याला टिप मारा, साडी जॉईन करा, असं लय वेळा घडलेलं आहे. मी काय करते गोदडीच्या मापापेक्षा एक्स्ट्रा मी 2-3 इंच साडी एक्स्ट्राच घेते. आता सुई दोरा घेतलेला आहे, मोठे मोठे टाके टाकून घ्यायचे आहेत हाताने. त्याने काय होतं हाताने टाके टाकून घेतले ना ज्यावेळेस आपण मशीनवरती बसेल ना शिवायला इजी जाते आपल्याला आणि पटकन शिवून होते.
आणि हा टाके टाकून घेतलेले आहेत चौबाजूने, बघू शकता आपण. आणि अशी फोल्ड करायची गोधडीला, पाहू शकता आपण अशा प्रकारे फोल्ड केलेले. नंतर मशीनवर घेतलेली आहे, अशा टिपा मारायच्या. आता उभ्या मारून झालेले आहेत, आडव्या टिपा मारायचे आहेत. मी आता आडव्या मारते टिपा, पाहू शकता आपण अशा प्रकारे ना आडव्या टिपा मारून घ्यायच्या. आणि खूप मस्त हा टाके टाकल्यामुळे ना खूप असं मस्त वाटते गोधडी शिवायला, अजिबात सरकत नाही काय नाही. जसं जसं शिवत येईल ना तसं तसे हा टाके काढून घ्यायचे आणि टिपा मारून घ्यायच्या. पाहू शकता आता हे अलीकडचे बघा मेहंदीच्या कलरचे, बांधणीच्या कलरच्या साडीवरचे बॉक्स किती छोटे छोटे आले आणि दोन किंवा 1.5 इंचाचेच मी बॉक्स हे करते.
मम्मी, त्याला काय दिसत नाही. नाही.
तुम्ही पण अशा प्रकारे छान असा छोटासा बिझनेस करू शकता आणि पार्ट टाईम म्हणलं काम म्हणलं तरी करू शकता.
तिथं फक्त ते मशीनची बोट आहे ना, ते चमकते, ते दिसत. डाग चमकतोय.
तुम्ही जर जॉब वगैरे करत असाल किंवा कामाला जात असाल तर असा छोटा बिझनेस तुम्ही करू शकता.
हा. पण काय समजेल नाही तुला.
पाहू शकता मी असं
मी तर म्हणलं
एकामागे एक एकामागून एक अशा टिपा मारलेल्या आहेत. जास्त काय वेळ जात नाही ह्याच्यामध्ये. ते टिपा मारायचा आणि गोट वगैरे सगळं करूस तर 3 तासामध्ये गोधडी होऊन जाते.
मी तुला मोबाईल
आता तुम्हाला जसे पैसे पाहिजे असेल तुमच्या तिथं तसं तुम्ही घेऊ शकता.
माझा
आता मी ह्याला 250 रुपये सांगितलेले आहेत.
5 मिनिटं सुद्धा तुला दम निघत नाही.
पाहू शकता आता हे टिपा मारून झाले, त्या साईडने जे एक्स्ट्रा आलेलं आहे ना मार्जिन ते मी कट करून घेते. जे त्यांनी कट केलं काय होतं आहे, आकार मस्त व्यवस्थित येतो गोधडीला, चौकोनी आकार येतो म्हणजे असं, आणि गोट मारायला पण खूप इझी जातो. अशा प्रकारे ना कट करून घ्यायचं. पाहू शकता आपण अशा प्रकारे मी सगळं चौबाजूने कट करून घेतलेलं आहे. आणि आता गोट मारायला घेतलं आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना ते, त्यासाठी 2 इंचाचीच पट्टी घेतलेली आहे. शक्यतो छोटाच गोट मारायचा आणि छोटा गोट मारला ना गोधडीला लुक एकदम मस्त येतो, खूप छान येतो. अशा प्रकारे ना गोट मारून घ्यायचं, पाहू शकता. आणि उलटी गोधडी केलेली आहे, उलटी गोधडी करून असं गोट मारून घ्यायचं, बघू शकता आपण. आणि एकदा तुमचा हात बसला ना गोधड्यांचा, मस्त गोधड्या होतात शिवून हातून तुमच्या. सुरुवातीला वाटतं खूप कुटाणा हे असं काय, एकदा शिवायला लागलं आणि पैसे जरी हातात आले ना आपण स्वतः कमवलेले, मग काही वाटत नाही.